लोकाच्या घरला गेली अशी बोलती भाऊजई भाऊजाई रुपयाच्या राखी साठी नंदा येत्या ती बुडवाई हौशा बहिणीला हौशा बंधू असावा बंधूजी असावा जुन्या साडीला इसावा जुनी र जुनी दादा माझी साडी गेली फाटून सणासुदीला येर बाजार गाठून भरल्या बाजारात बंधूला झाली रात बंधूला झाली रात उच साडीला घाली हात भाऊ बहिणीला साडी घेतो मागून मारी हा का भारी भारीकरी घेऊ नका बाजार कराया पैसा राखा आई बापाच्या माघारी भाऊ भाऊजया कुणाच्या भाऊ भाऊजया कुणाच्या चिमण्या निघाल्या उन्हा जवर आई बाप आहे तवर बापाच्या माघारी सासर गेली येडी आई बापाच्या राज्यात दया दुधाची केली कढी आई बापाच्या माघारी सत्ता नसती ताकावरी साड्यावर साड्या माझ्या घरी किती वाला झाल्यास जुन्या भाऊ तुझ लगीन झाल्यापासून किती दिवाळ्या गेल्यास